बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगली आरोग्य सेवा चाललेली
दादा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संसदेत मांडलं गेलंय,
अरे एकाने बोला ना, मागाशीच विनंती केली ना.
असताना बीडचे सिव्हिल सर्जन अत्यंत अत्यंत चांगली आरोग्य सेवा बीड जिल्ह्यामध्ये देत असताना सिव्हिल सर्जनला एका क्षुल्लक प्रश्नावरून विधानसभेत एक प्रश्न केला, ज्याला काही समजत नाही अशा आमदाराने, आणि तुम्ही त्याला निलंबित केलं.
एक मिनिट पत्रकार मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे. तुम्ही तुम्ही आमच्या सभागृहाचाही डेकोरम ठेवा ना. ते सदस्य आहेत, पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतायत, कायदे मंडळामधला तो एक सदस्य आहे असं नाही. त्यामध्ये तुम्ही एवढं सांगा की बाबा त्याच्यामध्ये प्रश्न उत्तराच्या निमित्तानं, लक्षवेधीच्या निमित्तानं एका निष्पाप चांगलं काम करणाऱ्या डॉक्टरवर अन्याय झाला ते मी समजू शकतो.
ठीक आहे, मी तो माझे शब्द मागे घेतो.
एक थांबा ना, ऐका ना आता मध्येच का मग मी आपलं जातो उठून.
प्रश्न असा आहे,
मी खरंच मी इतकं तुम्हाला व्यवस्थित सांगतो, माझ्या पुण्या मुंबईतल्या प्रेस मीट होतात, परंतु तुम्ही जरा माझंही काही गोष्टी ऐकून घेतल्या पाहिजे. आपण एसपीशी संबंधित, सीओशी संबंधित, हे राज्य सरकारच्या मुंबईशी संबंधित ते मी घेतलेले आहे. मी माझ्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांशी बोलणार आहे की बाबा आपण पहिलं रेकॉर्ड काढून बघा, त्यांचा खरंच पूर्वीचा रेकॉर्ड त्या डॉक्टरांचा कसं आहे, काय उगीच नाहक कुणावर अन्याय व्हायला नको. आम्ही राज्यकर्ते जनतेने आम्हाला केलं, आम्ही अन्याय करायला राज्यकर्ते झालो नाही. आम्ही कुठं अन्याय झाला असेल तर त्याच्यातून तो अन्याय दूर करून मार्ग काढायला झालो. त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी दोन्ही बाजू असतात. आज अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं दिलेली आहेत, तर त्याच्यामध्ये मी महिला शिष्टमंडळाला पण सांगितलं मला दुसरी पण बाजू तपासून घेऊ द्या. आणि दुसऱ्या जर कुणावर आरोप झाला असेल तर एकतर्फी त्या आरोपामध्ये तथ्य मानून मी पुढची ऍक्शन घेतली तर त्याच्यावर तो अन्याय किंवा हे आहे. आणि तो जर गिल्टी असेल तर तो लगेचच एकतर मान तरी खाली घालेल किंवा गप्पा तरी बसेल की त्याचा साधारण चेहराच सांगेल की तो काय करतोय.
आरोग्य सेवेच्या माध्यमातून.